J N one या कोरोनाच्या नव्या विषाणूने बाधित झालेल्या रुग्णांची संख्या ही दिवसेंदिवस वाढते आहे. परंतु ही संख्या वाढू नये आणि याची साथ खूप मोठ्या प्रमाणात पसरू नये यासाठी Maharashtra राज्य सरकार किंवा आरोग्य खातं काय करत आहे, तर काहीच करत नाही आहे. आपण जर पाहिलं तर केवळ एक अतिशय उत्तम अशा डॉक्टरांचं एक टास्क फोर्स त्यांनी काही दिवसांपूर्वी नेमली, परंतु ही टास्क फोर्स नेमणं हे केवळ टा हे केवळ तोंडाला पानं पुसण्यासारखी गोष्ट आहे. याचं कारण असं आहे की टास्क फोर्समधल्या नामवंत डॉक्टरांनी अतिशय चांगल्या सूचना केलेल्या आहेत. यामध्ये त्यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं की आपल्या इथं टेस्टिंग करून घ्यायला पाहिजे आणि टेस्टिंगची संख्या वाढली पाहिजे, कारण जरी हा विषाणू हा वेगाने पसरत असला तरी त्याच्यामुळं रुग्णांना फार गंभीर त्रास होत नाही आहे. फक्त जे सिनियर सिटीझन आहेत त्यांची मात्र आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. ज्यांची प्रतिकारशक्ती काही आजारांमुळं कमी झालेली आहे त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. त्यांना झालं त्यांना जर ह्याची लागण झाली तर निश्चितच मृत्यूदर वाढू शकतो. परंतु त्यासाठी यांचं टेस्टिंग करण्याची फॅसिलिटी कुठे आहे? आज आपण पाहिलं तर भारतामध्ये एकूण करोनाबाधित रुग्णांच्या ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या ही साधारणतः साडेचार हजाराच्या आसपास आहे. म्हणलं तर भारतासारख्या मोठ्या देशाच्या दृष्टीने खूप छोटी आहे, पण ही जी संख्या आहे ही खरी आहे का? प्रत्यक्षात याचे रुग्ण कित्येक पटीने जास्त आहेत. याचं कारण असं आहे की हे जे आकडेवारी जी येते की इतके नवीन रुग्ण निघाले, इतके नवीन बाधित रुग्ण निघाले, ही फक्त ज्या सरकारी आणि खाजगी हॉस्पिटल्समध्ये इतर काही कारणांसाठी किंवा श्वसनसंस्थेच्या काही आजारांसाठी जे रुग्ण ॲडमिट होत आहेत त्यांच्या टेस्ट केल्यानंतर जे पॉझिटिव्ह येत आहेत तेच आकडे फक्त आज दिसत आहेत. जे इतरत्र सर्दी खोकला ताप असा आजार हे घेऊन जे बाहेर फिरतायत किंवा घरामध्येच राहिलेत किंवा जे कुठेही ॲडमिट झालेले नाहीत, अशा रुग्णांचं टेस्टिंग कुठे होत आहे? आज जनतेमध्ये जर आपण करोना टेस्टिंग करण्याबद्दल पूर्णपणे विरोध किंवा भीती आहे, ही भीती कशी घालवता येईल आणि ही भीती का आहे? तर याचं मुख्य कारण असं की कशाला आपण त्याच्या नादी लागा, उद्या जर पॉझिटिव्ह निघाला तर पुन्हा आपल्याला त्रास होईल असं लक्षात येत आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यासाठीचा खर्च कशाला करावा, तो हो बराच होणार आहे तर मग कशाला करा, या दृष्टीने जनता ही ह्या विचारांमध्ये आहे. आणि त्या हे लोकांमधला हा भ्रम जो टास्क फोर्सने सांगितला आहे त्या दृष्टीने कुठल्याही प्रकारची पावलं सरकारकडून उचलली गेली जात नाही आहेत. कारण टेस्टिंग करायचं असेल तर टेस्टिंगची सेंटर्स कुठं आहेत, किती आहेत, लोकांनी ती मोठ्या प्रमाणात टेस्टिंग करून घेतलं पाहिजे आणि ते मोफत मिळालं पाहिजे. यासाठीची जी काही फॅसिलिटी किंवा ज्या सुविधा आहेत त्या ठिकठिकाणी सर्व ठिकाणी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत आणि त्या आज मितीला होताना दिसत नाही आहेत. आणि याच्यामुळंच हा एक टोटल ही जी डोळेझाक आरोग्य खात्याकडून चाललेली आहे ती खरोखर मान्य होण्यासारखी नाही आहे किंवा निषेधार्ह आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आपण जर पाहिलं तर आजच्या या टास्क फोर्सनी कालच असं जाहीर केलं की ह्या आजाराने जे बाधित रुग्ण आहेत हे पाच दिवसांसाठी त्यांना आपण विलिनीकरण ठेवणं आवश्यक आहे. अगदी योग्य आहे, शास्त्रीयदृष्ट्या हे अगदी बरोबर आहे. परंतु टास्क फोर्सनी दिलेल्या या सल्ल्याप्रमाणे सरकारने काय केलेलं आहे, आपण आत्ता पाय मी म्हणालोच आत्ता की जे रुग्ण पॉझिटिव्ह निघत आहेत म्हणून जाहीर होत आहेत हे हॉस्पिटलमध्ये दाखल झालेलेच रुग्ण आहेत, त्यांना काही आपल्याला विलगीकरण करण्याची गरज नाही आहे. पण जे रुग्ण बाहेर फिरतायत, जे रुग्ण आजारी आहेत किंवा जे काही कॅरियरसुद्धा असतात की जे ज्यांना लक्षणं नाहीत असेही खूप रुग्ण आहेत, यांची टेस्ट करून जर ते पॉझिटिव्ह आले तर त्यांना विलगीकरणाची गरज आहे. हे टेस्टिंगच मुळात होत नाही आहे. हिंडत्या फिरत्या लोकांचं किंवा सर्दी खोकला ताप असूनही जे काही लोक कामावर जात आहेत किंवा शाळेत जात आहेत मुलं, यांचं टेस्टिंग न करता हे पाच दिवसाचं विलगीकरण कुणाचं करणार आहोत आपण? हे विलगीकरण फक्त पुस्तकामध्येच किंवा फक्त जाहीर एखाद्या नोटीसमध्येच दिसून येत आहे. त्याच्यासाठी प्रत्यक्ष आपण काय करतोय, या पद्धतीचे रुग्ण किती आहेत हे शोधण्यासाठी टेस्टिंगची मोहीम करायला पाहिजे. ज्या पद्धतीने पहिल्या लाटेच्या वेळेला जी डोळेझाक झाली सुरुवातीच्या काळामध्ये, तोच प्रकार पुन्हा एकदा घडतोय. टेस्टिंग व्हायला पाहिजे आणि ते ठिकठिकाणी व्हायला पाहिजे. याचबरोबर आणखीन एक गोष्ट आपण एक पाहतोय की लसीकरण जर झालं असेल तर त्याचे त्रास सौम्य होतात. म्हणजे जर तुम्हाला जे एन वनची लागण झाली तर सौम्य होतात आणि अतिशय सौम्य स्वरूपामध्ये तो रुग्ण बरा होऊ शकतो. आणि त्याचबरोबर जर जे सिनियर सिटीजन आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना जर हा त्रास झाला तर त्यांना जर लसीकरण झालं असेल तर तेही याच्यातून वाचू शकतात. पण ह्या लसीकरणासाठी आपण काय करतोय, आरोग्य खातं काय करतंय? आज जर आपण पाहिलं, तुम्हाला जर लस घ्यायची असेल, तुमचे एक दोन डोस झाले असतील, तुम्हाला बूस्टर घ्यायचा असेल किंवा आता नव्याने डोस घ्यायचा असेल तर कुठं सुविधा आहे? खाजगी हॉस्पिटल्समध्ये तर सरकारने पूर्वीपासूनच त्यांना बाजूला ठेवलेलं आहे लसीकरणापासून, कारण लसीकरण करणं हे फक्त सरकारी हॉस्पिटलमध्येच आहे. मधल्या काही काळात काही काळासाठी काही खा निवडक खाजगी हॉस्पिटल्समध्ये याची सोय होती, परंतु मोफत तिथं न मिळाल्यामुळं अनेकांचे डोस हे टाकून द्यावे लागले. आणि त्याच वेळेला आज सरकारी हॉस्पिटल्समध्ये ह्याची सुविधा अनेक ठिकाणी उपलब्ध नाही. आणि जिथं उपलब्ध आहे तिथे काय अनुभव येतो, तर ज्या वेळेला रुग्ण तिथं जातो आणि सांगतो की मला लस घ्यायची आहे, त्याला ते सांगतात लस आहे पण एका वेळेला दहा माणसं आली तरच आम्ही लस देऊ. मग तो माणूस त्याचं नाव लिहून परत जातो, त्याला काही फोन येत नाही, काही नाही. आणि ही हे लसीकरण मुळीच होत नाही आहे. हे लसीकरण झालं तर टास्क फोर्सने जो दिला आहे त्याच्यासाठी हे फक्त तोंडाला पानं पुसण्यासारखा उद्योग करण्याऐवजी जर लसीकरणाची मोहीम आणि टेस्टिंगची मोहीम चालू करून जर लोकांना त्याप्रमाणे जर धीर दिला, त्याप्रमाणे जे लोकांमध्ये अवेअरनेस प्रोग्राम किंवा जागृती जर थोडी निर्माण केली तर निश्चितच ह्या लाटेपासून आपण दूर राहू शकू किंवा या लाटेमध्ये आपण जास्ती बाधित होऊ शकू नये आणि याच्यामधला मृत्यूदर जो अपेक्षित आहे काही काळानंतर तो सुद्धा आपल्याला पूर्णपणे टाळता येईल. परंतु लक्षात घेतंय कोण? कुणीही लक्षात घेतलं जात नाही आहे आणि आरोग्य खात्याकडून या सर्व गोष्टीकडं अतिशय दुर्लक्ष होतं आहे.